<tod>, uh, आशिष आणि उद्धव ठाकरेंच्या विरोधात uh, निवडणूक आयोगाकडे uh, भंग केल्याची तक्रार दाखल केली होती वीस तारखेला निवडणूक घेतला त्याची दखल निवडणूक आयोगाने घेतली आशिष शेलाराची तक्रार ही राष्ट्र आहे की जेव्हा निवडणूक तुम्ही हरणार आहात निवडणूक तुमच्या दिशेने जात नाही आणि चार जूनला एनडीएचा मोठा विजय होतो हे आता सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे शेमड्या मुलांसारखा नाक काम उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी करतायत शेवटी तुम्हाला निवडणूक लढवायची तुमच्यामध्ये क्षमता नाही लायकी नाही उगतच ना, मोठे मोठे भाषण करायचे पण देशाची जनता जी आदरणीय मोदी साहेबांबरोबरच आहे हे आमच्या सगळ्या विरोधकांना कळून चुकल्यामुळे आता नाक रगडण्याचे कार्यक्रम सगळीकडे सुरू आहे मग त्याच्यामध्ये मतदान कमी झालं मतदानाला बाहेर खाण्या दिलं नाही मतदारांना पाणी दिलं नाही मतदारांना हे दिलं नाही म्हणजे मुळात तुम्ही पराभव तुमचा झालेला आहे हे खुल्या मनाने मोठ्या दिला स्वीकारा आणि हा रडगाण्याचा कार्यक्रम बंद करा याला जोडून एक प्रश्न मतदान कमी व्हावे म्हणून निवडणूक आयोगाने जाणीवपूर्वक प्रयत्न केले असा आरोप जो आहे तो जितेंद्र आव्हाड यांनी मतदान निवडणूक आयोग ही जी संस्था आहे हे जी वर्षानुवर्ष आपल्या भारतामध्ये लोकशाही टिकवण्याचं काम आणि मोठं करण्याचं काम हे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होत आहे हे आता महाविकास आघाडीचे हे हिरवे वळवणणारे साप आता आलेले आहेत आणि त्यांना आता स्वतःला मतदान होत नाहीये आणि हे हरणारच आहे हे सिद्ध झाल्यामुळे कोणतरी वळीचा बकरा बनवायचा आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाला समोर केलं जात आहे ह्याच्यापेक्षा बाकी काहीच नाही म्हणून जितेंद्र आव्हाडजींसारखे लोक मुंब्रा मध्ये मतदान किती बोगस मतदार आहेत ह्याच्यावर थोडं त्यांनी लक्षात करावं करावं हो? कारण का तिथे मोठ्या प्रमाणामध्ये अगर रोहिंग्या आणि बांगलादेशी मतदान करत असतील तर ते आपल्या देशासाठी घातक आहे साहेब चार तारखेला रिझल्ट आहेत मात्र राजकीय जाणकारांची दोन वेगवेगळी मते जी आहेत ती आलेली आहेत प्रशांत किशोर सारख्या जाणकारांचं म्हणणं आहे की भाजप तीनशे सहा आकड्याच्या आसपास जाईल किंवा पारही करू शकतो तर दुसरंही मत एक येत आहे की भाजप कदाचित अडीचशेच्या पार जाणार जा जा काय हे सगळे मत किंवा हे सगळे जी काय माहिती अशा पद्धतीचं मत दोन हजार एकोणीसला पण आलेलं आणि दोन हजार चौदाला ला पण आलेलं आणि चार जून सगळ्यांच्या तोंडावर कुलूप लागलं देशाची जनता ही मोदीजी बरोबरच आहे मोदीजींना आशीर्वाद देणार आहे हे आता मतपेटीमध्ये लॉक झालेलं आहे आणि ते माहिती किंवा ते रिझल्ट चार जून ला फक्त यायचे आता बाकी म्हणून थोडं वाट पाहा जेणेकरून हे सगळ्यांचे आता हे जे काही रोज इंटरव्ह्यू देऊन अडीचशे येणार दीडशे येणार तीनशे हे विषय सगळं झालं हे सगळे आता कार्यक्रम चार जून नंतर बंद होत जातील